नमस्कार मित्रांनो तर तू रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की अंजली धावत अर्णव कुठे येते आणि ती अर्णवला सांगते की आजी आज दरवाजा उघडत नाही आहे अर्णव आजींच्या काळजीने धावत खाली जातो इथे सगळेजण दरवाजा ठोकत असतात आणि आजींना हाका मारत असतात अर्णव विचारतो हे काय चालू आहे सगळं काय झालं काय वल्लरी म्हणते आई काहीच उत्तर देत नाही आहे बघ ना अर्णव दरवाजा ठोकवतून आवाज देतो ईश्वरी अंजली तिथे आलेल्या असतात वल्लरी म्हणते आल्या मॅडम बळजबरीच्या सुनबाई आल्या इथे इथे तुझ्यामुळे सगळ्यांचं टेन्शन वाढलं आहे आणि तू काळजी करायचं नाटक करू तिथे उभी आहेस का अविनाश ओरडतो अविनाश तिला गप्प बसायला सांगतो आणि अर्णव अविनाश बराच वेळा दरवाजा ठोकवतात सगळ्यांना भीती वाटत असते आजींना काही झालं तर नसेल ना असे भीती वाटते अविनाश म्हणतो हा दरवाजा तोडावा लागेल आकाश अर्णव दरवाजा तोडतात आणि आतमध्ये जातात सगळे धावत आजींकडे येतात आजी इथे तापणे फरपडलेल्या असतात आणि बेशुद्ध असतात आकाश डॉक्टरांना फोन लावतो तर वल्लरी ईश्वरीकडे रागाने बघते ती ईश्वरीला म्हणते ओ बळजबरीच्या सोनबाई हे सगळं आहे ना तुझ्यामुळे होते तुझ्यामुळे आईंना त्रास होतोय आमच्या ध्यानी मनी नसताना तू अर्णवची बायको म्हणून डायरेक्ट या घरात घुसलेस आणि त्याचा धक्का बसलाय आईंना अर्णव मी बोलते म्हणून माझं तोंड दिसतंय पण या एका मुलीमुळे अजून किती काय काय सहन करावं लागणार आहे देव जाणे अविनाश म्हणतो तुला जर आईची काळजी असेल ना तर गप्प बसशील तू वल्लरी म्हणते अहो आईंच्या काळजीने माझा जीव तुटतो इथे वल्लरी रडायचं नाटक करते आणि ईश्वरीकडे रागाने बघते ईश्वरीला घेट आलेलं असतं ती डोळे खाली करून उभी असते सगळ्यांनाच आजींची काळजी वाटते तर थोड्या वेळाने अर्णव बाहेर येतो तो विचार करत असतो आजी जे बोलत होता त्याचा विचार करतो आणि अविनाश तिथे येतो अविनाश म्हणतो अरे अर्णव तुला माहितीच आहे आईचा स्वभाव कसा येतो तिचं पत्रिकांवर आणि या सगळ्या गोष्टींवरती विश्वास आहे त्यामुळे तिने मनाशी पक्क करून घेतले ईश्वरी तुझ्यासाठी बरोबर नाही येते आणि त्यामुळेच तिला हे टेन्शन आलं असेल आईने या सगळ्याचा धसका घेतला आहे आणि मी तुला स्पष्ट सांगतो तु। आईचं वय बघता आई, आई जास्त टेन्शन नाही सहन करू शकणार आणि अर्णव ही परिस्थिती बदलली नाही तर अर्णव म्हणतो मला माहिती आहे मामा मला काही कळत नाही मी काय करावं ईश्वरी मला तिच्या लाईफमधला सगळ्यात मोठा विलन मानते ती मला सारखं ब्लेम करत असते आणि ईश्वरीशी लग्न केलं म्हणून आजी मला बोलते आजीचा माझ्यावरचा विश्वासच उडाला आहे पण मामा तुला सगळं माहिती आहे दोघी माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ते माझा हेतू चुकीचा नव्हता पण दोघींचा सॉलिड गैरसमज झाला आहे माझ्या बाबतीत आणि दोघींचं दुःख मला बघवलंच जात नाही आहे त्या दोघींना एकत्र आनंदी कसं ठेवायचं आहे ना मला काही कळत नाही आहे अविनाश म्हणतो सगळं कळतंय रे अर्णव पण यावरती उपाय तुला शोधावा लागेल त्यामुळे यातून बाहेर कसं पडायचं हे तुझं तुला शोधावं लागणार आहे अर्णव आता तुलाच आजी यांनी ईश्वरीचा गमावलेला विश्वास पुन्हा कमवायचा आहे अर्णव अविनाश बोलण्याचा विचार करतो तर थोड्या वेळाने डॉक्टर येतात डॉक्टर आजींना चेक करतात आणि औषधं देतात डॉक्टर निघून गेल्यावर अंजली आजींना म्हणते आजी औषधं घ्यायची आहेत तुला त्यामुळे नाश्ता करावा लागणार आहे मी पटकन नाश्ता बनवून आणते ईश्वरीने नाश्ता बनवून आणलेला असतो ईश्वरी अंजलीकडे तो नाश्ता देते वल्लरी ईश्वरीला ओरडते वल्लरी म्हणते अगं ये तुझ्यामुळे आई आजारी पडल्यात तुला नाही माहिती का का आहे आणि म्हणून मुद्दाम त्यांच्या समोर येतेस तू सारखं सारखं मुद्दाम त्यांना त्रास देण्यासाठी हे सगळं करते आहेस ना अंजली म्हणते मामी हे असं का बोलते आहेस तू वल्लरी म्हणते बोला तुम्ही मलाच बोला सगळ्यांनी मिळून पण एक दिवस ही बळजबरीची सुनबाई आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरती मिळ्या वाटेल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल मी काय बोलत होते ना तेव्हा तुमच्या डोक्यात ट्यूब पेटेल ईश्वरी आजींना म्हणते आजी सॉरी माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय ना पण मी हे मुद्दाम काही केलेलं नाही आहे मला जर माहिती असलं असताना हे सगळं असं घडणार आहे तर मी स्वतःहून हे सगळं थांबवलं असतं प्लीज आजी माझ्यावर विश्वास ठेवा मला यातलं काहीच माहिती नव्हतं आणि माझ्या हातातही काही नव्हतं पण तुम्हाला हवी तशी सून होण्याची मी कोशिश नक्कीच करेन पल्लरी म्हणते कोशिश करेन म्हणे अगं जमणार आहे का तुला हे सगळं करायला तू तर ना आदर्श सून होण्याची फक्त नाटकच करणार कारण तुझा डोळा या घरावर आणि इथल्या पैशावरती आहे आणि म्हणून तू या घरामध्ये आली आहेस ना अंजली म्हणते मामी अगं हे असं काय बोलते आहेस तू आता बघते आहेस ना कुणी काही न सांगता ती आजीसाठी नाश्ता घेऊन आली आहे ना वल्धरी म्हणते मग काय केलं अंजली ही सुद्धा तिची नाटकंच आहेत तुला कळत नसेल ग पण मला खूप चांगल्या पद्धतीने कळतात तिची सगळी नाटकं ईश्वरी आजींना म्हणते आजी मी तुमची नाचसून आहे त्यामुळे माझ्यावरती रागवण्याचा मला हवा हवं ते बोलण्याचा अधिकार आहे तुम्हाला तुम्हाला शब्द देते एक सून म्हणून हे घर जपण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन पण प्लीज आता काहीतरी खाऊन घ्या म्हणजे तुम्हाला औषधं घेता येतील आजी आज म्हणतात घर सांभाळण्याचा अधिकार मी काही तुला दिलेला नाही आहे त्यामुळे हे जे तू आणलं आहेस ना ते सगळं उचल आणि घेऊन जा इथून ईश्वरी म्हणते आजी मी आता आणले तर खाऊन घ्या ना तुम्ही आजी वल्लरीला म्हणतात वल्लरी, वल्लरी यातला मी एक घाससुद्धा खाणार नाही आहे तू उठ आणि माझ्यासाठी नाश्ता बनव आणि घेऊन ये वल्लरी म्हणते हो आई मी ये ना पटकन तुमच्यासाठी ज्यूस बनवून घेऊन येते वल्लरी आजींसाठी नाश्ता बनवायला जाते इथे ईश्वरीला खूप वाईट वाटलेलं असतं ती रडत असते ईश्वरी रडत तिथून निघून जाते तर ईश्वरी खोली बाहेर येते आणि रडत असते आजी मगाशी जे बोलल्या ते तिला आठवतं आजींनी आपल्या हातचा नाश्ता खाल्ला नाही आपल्याला जे बोलल्या त्यामुळे ईश्वरीला हर्ट झालेलं असतं ईश्वरी रडत असते आणि अर्णव तिथे येतो ईश्वरीच्या आईचा फोन आलेला असतो अर्णव तो फोन तिला देतो आई ईश्वरीशी बोलते ईश्वरी इकडे काय चालू आहे सगळे कसे टोचून बोलतात ह्याबद्दल काहीच सांगत नाही आईशी ती प्रेमाने बोलते आणि सगळं चांगलं चांगलं सांगते ईश्वरी फोन ठेवते आणि रडायला लागते अर्णव ईश्वरीकडे येतो तो ईश्वरीला म्हणतो प्लीज रडू नकोस ना तू ईश्वरी म्हणते रडू नको म्हणजे काय आता माझ्या अश्रूंना पण तुमची परवानगी लागणार आहे का काय हे बघा मी तुमच्या तालावरती नाचणारी बाहुली नाही आहे मी मला हवं तेव्हा रडेल आणि हवं तेव्हा हसेल मी हवं तसं वागेन तुम्ही नाही मला सांगायचं मी कसं वागायचं आणि काय करायचं ते आजींना वाटतं या सगळ्यामध्ये माझी चूक आहे पण या सगळ्यासाठी जो जिम्मेदार आहे तो तर सगळं बाजूलाच आहे तो मस्त माझ्यावरती ऑर्डर सोडतो आहे हे असं कर कोण हे असं करू नको तुम्ही स्वतःला कोण समजता कोण हे सगळं माझ्यासाठी किती कठीण आहे याची आयडिया तरी आहे का तुम्हाला मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते मी मला हवं तेच करणार हवं तसं वागणार मला माहिती आहे ना मला त्रास होतो आहे हे बघून तुम्हाला आनंद होतो आहे तुम्ही जिंकण्याची मजा घेताय मला रडवून पण हे सगळं करून तुम्हाला काय आहे अर्णव म्हणतो त्रास मला त्रास होतोय तुझं रडणं बघून मला तुझी काळजी वाटते ईश्वरी म्हणते नॉटंकी आहे सगळी नॉटंकी काळजी वाटणारा माणूस कधी हे असं वागत नसतो आणि माझ्या मनात तुमच्याबद्दल फक्त राग आहे बाकी काही नाही आहे आपलं लग्न झालं असेल पण कधीच कोणी तुमच्यासारख्या माणसावरती प्रेम नाही करू शकत समजलं कोणीच कधीच प्रेम नाही करू शकत ईश्वरी तिथून निघून जाते तर इकडे अंजली आजींना झोपवून बाहेर पडत असते आणि अर्णव तिथे येतो अर्णव आजींबद्दल अंजलीकडे चौकशी करतो आजीचा ताप उतरलेला असतो अर्णव म्हणतो इथे आजी टेन्शनमध्ये आणि तिथे ईश्वरी माझ्याशी एक शब्दसुद्धा नीट बोलत नाही तसं काही मी मोठा गुन्हा केलाय तशी माझ्याशी वाक्य येते ताई कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे ना अंजली म्हणते तुझं बरोबर आहे रे चिंटू पण आता यावेळेला आपण तिला समजून घेतलं पाहिजे हे सगळं किती अचानक तिच्यासाठी झालं आहे अर्णव म्हणतो ताई मला असं वाटते की ईश्वरी तिच्या घरच्यांना मिस करते अंजली थोडा विचार करते आणि म्हणते चिंटू तुला एक सुचवू का म्हणजे ईश्वरीला जरा बरं वाटेल ते केल्याने अर्णव विचारतो काय करायचं आहे तर इकडे ईश्वरी आपल्या रूममध्ये असते आवरावर करत असते आणि अर्णव तिथे येतो अर्णव ईश्वरीला म्हणतो ईश्वरी आपण बाहेर चाललो आहे ईश्वरी म्हणते मला नाही यायचं आहे अर्णव म्हणतो तुला यावं लागेल हे खूप महत्त्वाचं आहे ईश्वरी म्हणते कोणासाठी महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी ना तुमच्यासाठी जर महत्त्वाचं असेल ना तर मी बिलकुल येणार नाही माझी इच्छा सांगे तुमच्यासाठी कुठे यायची अर्णव म्हणतो शेवटचं विचारतोय नाही येणारेस ईश्वरी म्हणते मी शेवटचं सांगते नाही येणारे मी अर्णव म्हणतो ठीक आहे मग मला तुला उचलून घेऊन जावं लागेल तसंही मी सकाळी वर्कआउट नाही केलेले तुला उचलून घेतलं की माझं वेट लिफ्टिंग पण होऊन जाईल ईश्वरी म्हणते मला हात लावायचा नाही आहे मी आधीच सांगून ठेवते अर्णव म्हणतो मला काय हौस नाही तुला उचलून घ्यायची पण ईश्वरी तू जर ऐकणार नसशील ना तर मला हेच करावं लागेल अर्णव ईश्वरीजवळ येतो आणि ईश्वरी मागे मागे होत असते अर्णव म्हणतो कुठे जायचं आहे हे विचारणार नाही आहेस का तू ईश्वरी म्हणते कुठे का ना मला काय करायचं आहे अर्णव म्हणतो ठीक आहे मग मी एकटाच जातो तू काय माझ्यासोबत येऊ नको काही काहीतरी म्हणाली होती मांडव परतव मांडव परतव काहीतरी ईश्वरी म्हणते मांडव परतवनी अर्णव म्हणतो हो हाच शब्द होता काहीतरी ठीक आहे तुला नाही यायचं आहे मांडव परतवणीला तर नको येऊस मी जातो एकटा हां आपण आहे ना नवीन पद्धत सुरू चा करू या व परंपरेसाठी जावाई एकट्यात जातो बायकोच्या माहेरी चालेल ना आपण आता असंच सुरू करूया चल बाय अर्णव निघतो ईश्वरी त्याचा हात धरते आणि त्याला म्हणते ओ थांबा तुम्ही हे असं एकटं जाऊ शकत नाही माझ्या घरी अर्णव म्हणतो म्हणजे काय तू येणार आहेस का पण तू नको येऊस हो मी माझा एकटा जाईन ईश्वरी म्हणते थांबा मला बाबांना अर्णव म्हणतो काय बाबांना निरोप द्यायचा आहे का तू सतत भांडत असते किरकिर करत असते हे सांगायचं आहे का ईश्वरी म्हणते मी येते तुमच्यासोबत अर्णव हसतो आणि म्हणतो अहो पण मी तर कुठे जातच नाही आहे मी मस्करी करत होतो ईश्वरी म्हणते तुम्ही ही मस्करी करत होतात तुम्ही ना अर्णव म्हणतो चल आवर पटकन उशीर होतो आहे आपल्याला निघायला ईश्वरी खूपचूप आवरायला घेते आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो आणि आपला हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला आहे की अर्णव ईश्वरी कारमध्ये असतात सिग्नलला गाडी थांबलेली असते एक फुलवाली बाई तिथे येते ती म्हणते तुमच्या दोघांचा जोडा खूप छान दिसतोय अर्णव त्या बाईकडून रेड कलरची फुलं घेतो आणि ईश्वरीला फुल देतो थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी ईश्वरीच्या थो। माहेरी पोचतात अर्णव ईश्वरीच्या आईला फुलं देतो तर थोड्या वेळाने ते दोघंही जेवायला बसलेले असतात नम्रता त्या दोघांना म्हणते थांबा तुम्ही जेवण सुरू करायचं नाही आहे तुम्ही दोघांनी जेवणाच्या आधी नाव घ्यायचं आहे आणि एकमेकांना घास भरवायचं आहे अर्णव ईश्वरीला घास भरवतो आई म्हणते आता इशू तू अर्णवला घास भरवायचा आहेस ईश्वरी वाकडं तोंड करून त्याच्याकडे बघत राहते